जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस ग्राउंडविषयी बोलणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता की मित्रांनो, सर्व जिल्ह्याचे जवळपास पोलीस भरती मैदानी ग्राउंड होत आलेले आहेत आणि मित्रांनो आता मुंबईचे मुंबई पोलीस ग्राउंडसुद्धा लवकरच होण्याची शक्यता आहे. एक जुलै दोन हजार चोवीसपासून विद्यार्थ्यांना त्यांचे ॲडमिट कार्ड त्यांच्या ईमेलवर प्राप्त होतील आणि मित्रांनो सात ते नऊ जुलै दरम्यान मुंबई पोलीस भरती प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने मुंबईच्या तीन ग्राउंडवर होणे होण्याची शक्यता आहे. तर अशामध्येच आता मित्रांनो तुम्हाला एक जुलैच्या आसपास त्याच्या अगोदर दोन दिवस अगोदर किंवा दोन दिवस नंतर तुम्हाला ॲडमिट कार्ड येऊन जातील. तर तुम्ही पाहू शकता की मुंबईसाठी मित्रांनो तीन ग्राउंडची जी योजना प्रशासनानं आखलेली आहे त्यामध्ये एक नंबर जे आहे Mumbai university marine line आहे, दोन नंबर साई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स कांदिवली आहे आणि तीन नंबर रेल्वे पोलीस घाटकोपर आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mumbai University Marine line याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर Mumbai University Marine line मित्रांनो जाण्यासाठी काय काय प्रोसेस आहे तर या आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्ही कोणत्याही जिल्ह्याचे असाल तर तुम्हाला अगोदर मित्रांनो रेल्वेमध्ये बसून एक दिवस अगोदर निघून C S T M T या रेल्वे स्थानकावर तुम्हाला यायचं आहे. तर या रेल्वे स्थानकावर आल्यानंतर मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्थानकावर आल्यावर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला उतरायचं आहे. त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला एक असा सेट विचार करायचा आहे की या ठिकाणी टाकून पाहिले छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस टू मुंबई, तर अशा ठिकाणी मित्रांनो दोन किलोमीटर दाखवत आहे. अशा ठिकाणी तुम्ही पायानं जाऊ शकता किंवा लोकल ट्रेननं. तर याच ठिकाणी मित्रांनो वानखेडे स्टेडियम आहे. वानखेडे स्टेडियमच्या जवळच हे ग्राउंड आहे आणि मित्रांनो तुम्ही ग्राउंड पाहू शकता की अगोदर मित्रांनो या ठिकाणी सोळाशे मीटर घेतल्या जातं. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो अगोदर कोणत्याही ग्राउंडवर जा, एक तर त्या ठिकाणी अगोदर सोळाशे तरी घेतात किंवा शंभर तरी, मात्र जास्तीत जास्त मित्रांनो ग्राउंडवर अगोदर कोणत्याही जास्तीत जास्त ग्राउंडवर सोळाशे मीटरच अगोदर घेतात. तर मित्रांनो ही सोळाशे मीटरची मित्रांनो पोलीस भरती ग्राउंडची दौड आहे. पाहू शकता की अशा पद्धतीनं मित्रांनो हे सिंथेटिक ग्राउंड आपल्याला मुंबई या ठिकाणी तीन ग्राउंड उपलब्ध प्रशासनानं करून दिलेले आहेत. तर मुंबईची जे कॅन्डिडेट मित्रांनो अर्ज पाहता मुंबईला मित्रांनो जास्तीत जास्त दीड महिना तरी पोलीस भरती ग्राउंडसाठी लागणारा वेळ लागू शकतो. तर हे मित्रांनो ग्राउंड जे आहे टोटल चारशे मीटरचं ग्राउंड आहे आणि मित्रांनो कितीही जर पाणी आलं, किती जरी पाऊस पडला तर या ग्राउंडवर मित्रांनो काहीच अडचण नाही. हे सिंथेटिक प्रकारचे ग्राउंड आहे. या ठिकाणी मित्रांनो खालून रबर आहे. तर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच पोलीस भरती असो बऱ्याच ठिकाणी मित्रांनो सिंथेटिकच आता सिंथेटिकच ग्राउंड वापरत आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी मागच्या जरी काही विचार करता तर पिंपरी चिंचवड असो, नागपूर असो आणि मुंबई असो, पुणे असो, बऱ्याच ठिकाणी सिंथेटिक ग्राउंडचा वापर आहे. तर तुम्हाला मित्रांनो तुमच्यावर डिपेंड आहे, आता तुम्ही कशावर प्रॅक्टिस केली, रोडवर प्रॅक्टिस केली आहे का ग्राउंडवर केली आहे, तर तुम्हाला त्या विचारानं तुम्हाला त्या पद्धतीनं ग्राउंड मारायचं आहे. तुम्हाला येताना काय घ्यावायची काळजी आहे तुम्ही मित्रांनो तुमच्या पद्धतीनं पहा. मग आता ग्राउंडवर मित्रांनो अगोदर आल्यावर तुम्हाला ग्राउंड बघायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून मित्रांनो फक्त दोन किलोमीटर अंतरावर आहे, तुम्ही पायी येऊ शकता. वानखेडे स्टेडियम स्टेडियमसुद्धा पाहू शकता. तर मित्रांनो ग्राउंड हे अत्यंत छान प्रकारचे आहे. ग्राउंड चांगलं मारायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी टोटल पन्नास मार्काची मित्रांनो मैदानी चाचणी आहे. शंभर मीटर झाल्यावर मित्रांनो तुम्हाला गोळा घेतात. गोळाफेक झाल्यानंतर मित्रांनो शंभर मीटर घेतात. तर मित्रांनो या तिन्ही इव्हेंटमध्ये आपल्याला जबरदस्त मार्क घ्यायचे आहेत. या तीन इव्हेंटमधून मित्रांनो आपल्याला कमीत कमी कमीत कमी म्हणतोय छत्तीस प्लस आणि जास्तीत जास्त मित्रांनो आउट ऑफ मार्क घ्यायचे आहे. तर मित्रांनो यावरचा मेरिटसुद्धा या ठिकाणी जास्त लागणार आहे, कारण की या ठिकाणी भरपूर कॅन्डिडेट उतरलेले आहेत. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात दीड ते दोन लाखाच्या जवळपास फॉर्म आलेले आहेत. म्हणून प्रशासनाला ही भरती प्रक्रिया घेण्यासाठी अधिक कालावधी लागणार आहे आणि दररोज मित्रांनो तीन हजार ते पाच हजार विद्यार्थी या ठिकाणी मैदानी चाचणीसाठी बोलावण्यात येणार आहेत. तर मित्रांनो हे शेवटी बघू शकता की शंभर मीटरसाठी मित्रांनो रेस घेत आहेत. तर मित्रांनो कशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ वाटला हा नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.